नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. हैदराबादच्या चार जणांची फसवणूक होण्यापासून तालुका पोलिसांना आले यश. सोशल मीडियावर सध्या दुप्पट पैसे मिळवा अशा आकर्षक रीलच्या माध्यमातून सेकंड हँड करन्सीच्या नावाखाली फसवणूक करणाऱ्या टोळ्या सक्रिय झालेल्या आहेत. फसवणूक रोखण्यासाठी धुळे तालुका पोलीस ठाण्याचे प्रभारी परिवीक्षाधीन पोलीस उपाधीक्षक यांनी जनजागृतीपर बॅनर लावलेले आहेत. या लावलेल्या बॅनरचे परिणाम दिसून आलेले असून हैदराबाद येथील चार युवक सोशल मीडियावर अशीच रील पाहून धुळ्यात आलेले होते. त्यांना 1 लाखाच्या बदल्यात 5 लाख रुपये मिळतील असे आमिष दाखवण्यात आलेले होते. हे युवक अजनाळे चौफुली परिसरात पोहोचल्यावर त्यांनी पोलिसांचा बॅनर वाचला आणि त्यांना संशय आल्याने त्यांनी तात्काळ पोलिसांशी संपर्क साधला. दरम्यान पोलीस उपअधीक्षक यांनी स्वतः यात लक्ष घालून त्या चौघांना योग्य मार्गदर्शन केले आणि त्यांची चौकशी करून त्यांना हैदराबादच्या दिशेने रवाना केले.
जय हिंद. मी प्रोबेशनरी डीवायएसपी सागर देशमुख, धुळे तालुका पोलीस स्टेशन इन्चार्ज. जसं की तुम्ही आता अनिल कुमार यांना ऐकलं, ते एक इंस्टाग्रामच्या रील पाहून धुळेकडे हैदराबादवरून आले होते. त्या इंस्टाग्रामवर दिलेल्या नंबरला त्यांनी फोन केला असता त्या नंबरने यांना सांगितलं की आमच्याकडे सेकंड हँड करन्सी मिळते, 1 लाखाची आम्ही तुम्हाला 5 लाख रुपये देऊ. तर त्यांच्या या लालचमध्ये हे फसले आणि 1 लाख रुपये घेऊन धुळ्याकडे आले होते. धुळ्यातील अजनाळे या गावाकडे आल्यानंतर त्यांना आम्ही लावलेले हे पोस्टर्स दिसले. पोस्टर्स त्यांनी वाचले, त्याच्यामध्ये कॉन्टॅक्ट नंबर दिला होता, त्याच्यावरती आम्हाला त्यांनी कॉन्टॅक्ट केला. त्यानंतर आम्ही त्यांना भेटून पोलीस स्टेशनला घेऊन गेलो. त्यांना या स्कॅम बद्दल डिटेल सांगून दिलं. त्याच्यावरती त्यांचा विश्वास बसला. त्यांनी आणलेले पैसे आम्ही त्यांना परत देऊन सुखरूपपणे त्यांना परत पाठवत आहोत. तर मित्रांनो, अशा प्रकारचे रील्स पाहून तुम्ही या लालचमध्ये येऊ नका. तुम्हाला धुळे तालुका पोलीस स्टेशनच्या अंतर्गत येणारे अजनाळे, हेंकळवाडी किंवा जामदा या ठिकाणी तुमची लूटमार होऊ शकते. तर सावधान राहा, सतर्क राहा. धन्यवाद.